नमस्कार, रोखठोक मराठीच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा प्रेक्षकांचं स्वागत आहे. संविधान बदलाच्या मुद्द्याचा प्रतिवाद भाजपला अद्यापही करावा लागत असताना राहुल गांधी यांनी लोकसभेत हिंदुत्वाचा मुद्दा काढला, पण काँग्रेससाठी हिंदुत्वाचा मुद्दा दुधारी तलवारीसारखा ठरेल का? लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी थेट मोदींवर केलेला शाब्दिक प्रहार भाजपसाठी अनपेक्षित होता. माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडूंच्या जुन्या गाजलेल्या वन लायनरमध्ये सांगायचं तर जोर का झटका धीरे से लगा असा प्रकार होता. संसदेमध्ये राहुल गांधींचे भाषण कधी इतके प्रभावी झालेले कुणी पाहिले नव्हते. पूर्वीही त्यांनी केलेल्या भाषणावर मोदींच्या भाषणाचा झणझणीत उतारा असे, मग राहुल गांधींच्या भाषणाचा प्रभाव निघून जाई. यावेळी मोदींच्या बालकबुद्धीच्या उपहासापेक्षाही राहुल गांधींनी भाजपला हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून आव्हान दिल्याची चर्चा अधिक होत राहिली. आधी संविधान आणि आता हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून काँग्रेसने भाजपच्या राजकीय मुळावर घाव घालण्याचा प्रयत्न केल्याचा पाहायला मिळालं. राहुल गांधींनी हिंदुत्वावरून आपली कोंडी केल्याचे भाजपला खूप उशिरा लक्षात आले. लोकसभेत राहुल गांधी बोलत असताना स्वतः मोदी दोन वेळा उठून उभे राहिले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी किती वेळा हस्तक्षेप केला याची मोजदादच नाही. शाह उठून उभे राहिल्यावर इतर मंत्र्यांना मैदानात उडी घ्यावीच लागली. लोकसभेत हे सगळे नाट्य सुरू असताना अत्यंत शांत बसून होते ते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. त्यांनी आपला आब राखून ठेवला, संयमही ठेवला. अर्थात त्यांच्या मंत्रालयावर राहुल गांधी व विरोधकांनी टिप्पणी केली नाही हा भाग वेगळा, पण हिंदुत्वावरून भाजपचे आधुनिक चाणक्य हडबडून गेलेले दिसले हे विशेष. राहुल गांधींच्या भाषणामुळे भाजपमध्ये किती कोलाहल माजला असेल याची कल्पना करता येऊ शकेल. लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चेला उत्तर देताना मोदी म्हणाले की देवाचे दर्शन घ्यायचे असते, प्रदर्शन करायचे नसते. त्यांच्या म्हणण्याचा अर्थ होता की राहुल गांधींनी सभागृहात शंकराचे चित्र दाखवून हिंदू धर्माचा आणि देवांचा अपमान केला आहे. हा अपमान हिंदू समाज कधी विसरणार नाही आणि राहुल गांधी वा काँग्रेसला देश माफ करणार नाही. मोदींचा खरा आक्षेप शंकराच्या चित्राला नव्हता, तर राहुल गांधींनी भाजपच्या हिंदुत्वाच्या मक्तेदारीला दिलेल्या आव्हानाला होता. हे त्यांचे खरे दुःख असावे. हे दुःख वेगळ्या भाषेत बाहेर पडले इतकेच. राहुल गांधींनी हिंदू हिंसक असल्याचे म्हटले नव्हते. भारतीय जनता पक्ष व संघवाले हिंसा आणि द्वेष पसरवतात असा त्यांनी आरोप केला होता. मोदींनी हा आरोप अख्ख्या हिंदू समाजासाठी जोडून भाजपला वाचवण्याचा प्रयत्न केला. काँग्रेस हा हिंदुद्वेष्टा पक्ष असून हिंदूंचे खरे रक्षण फक्त भाजपच करू शकेल असा मोदी यांचा युक्तिवाद होता. 2014 नंतरही नरेंद्र मोदींनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपला यश मिळवून दिले. हिंदुत्वाच्या जोडीला राष्ट्रवाद आणि केंद्रातील लोककल्याणाच्या योजना असे मोदींच्या यशाचे सूत्र होते. 2024च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादाचा मुद्दा नव्हताच. केंद्राच्या योजनांचा लाभ मिळाला हे नाकारता येत नाही. मध्य प्रदेशातील लाडली बहनाच्या मदतीने भाजपने त्या राज्यातील अख्खी विधानसभा निवडणूक फिरवली होती. मात्र लोकसभा निवडणुकीत भाजपचा हुकमी एक्का हिंदुत्वाचा मुद्दा प्रभावी ठरला नाही. भाजपला बहुमत न मिळवण्यामागे हिंदुत्वाने दिलेला दगा हे प्रमुख कारण मानता येऊ शकेल. राम मंदिराची लाट विरून गेली होती हे लक्षात घेतलं पाहिजे. काँग्रेसने यापूर्वी हिंदुत्वाच्या मुद्द्याला हात घातला होता. निवडणुका आल्या की राहुल प्रियंका हे भाऊ बहीण ठिकठिकाणच्या मंदिरांना भेटी देत असत. पूजा अर्चा केल्याची छायाचित्रे काँग्रेसकडून प्रसिद्ध केली जात.
भारत जोडो यात्रेमध्ये राहुल गांधींनी वेगवेगळ्या मठांना आणि स्वामींना भेटी दिल्या होत्या. काँग्रेसचे हे सौम्य हिंदुत्व मानले गेले, त्याचा काँग्रेसला कधी राजकीयदृष्ट्या फायदा झालेला दिसला नाही. मध्य प्रदेशमध्ये कमलनाथ यांनी हनुमानाचा मुद्दा प्रचारात आणला होता, पण भाजपने कडवे हिंदुत्व मान्य असलेले मतदार काँग्रेसचे सौम्य हिंदुत्व का मान्य करतील हा प्रश्न होता. मध्य प्रदेश ही तर भाजप व संघाची हिंदुत्वाची प्रयोगशाळा मानली जाते, मग कमलनाथ यांचा हनुमान काँग्रेसला कसा पावेल असे तेव्हा विचारलं गेलं होतं. पण आता लोकसभेतील भाषणामध्ये राहुल गांधींनी हिंदुत्वाच्या मुद्द्याला पुन्हा हात घातला आहे. हा मुद्दा काँग्रेस कसा पुढे घेऊन जाईल याची उत्सुकता सर्वांना असेल. लोकसभा निवडणुकीत संविधानाचा मुद्दा घेऊन काँग्रेस लोकांपर्यंत पोहोचला होता. भाजपने पूर्वी हिंदू खतरे में चा नारा दिला होता, तसा यावेळी काँग्रेसने संविधान खतरे में चा नारा दिला. काँग्रेसचा हा बाण भाजपच्या वर्मी बसला. देशभर मुस्लिमांनी काँग्रेसला मतदान करण्याचा निर्णय घेतला. वास्तविक या निर्णयामुळेच उत्तर प्रदेशात समाजवादी पक्षाला काँग्रेस पक्षासोबत युती करावी लागली. संविधानाच्या मुद्द्यामुळे दलित आणि ओबीसी काँग्रेसकडे वळले. तसे नसते तर खुद्द मोदी वाराणसीमध्ये काठावर पास झाले नसते. वाराणसीमध्ये भाजपला कोणी दगाफटका केला यावर लखनौमध्ये भाजपच्या बैठकीमध्ये अनेक चर्चा वितर्क झाल्याचे सांगितले जातं. काँग्रेसच्या या संविधानाच्या मुद्द्याने भाजपच्या हिंदुत्वाला छेद दिला. सर्व हिंदू एक असून त्यांच्या रक्षणासाठी भाजपला केंद्रात सत्ता मिळवून दिली पाहिजे हा विचार यावेळी भाजपच्या मदतीला आला नाही. भाजप आपले भले करू शकत नाही असे दलित आणि ओबीसींनाही वाटले. संविधानाच्या मुद्द्याविरोधात भाजपला अद्याप बिनतोड युक्तिवाद करता आलेला नाही. असे असताना काँग्रेसने हिंदुत्वाच्या मुद्द्याला हात घातला आहे. त्यामुळं काँग्रेस आता हिंदुत्वाचा मुद्दा भाजपकडून कसा हिरावून घेईल की या मुद्द्यामध्ये स्वतःच फसेल याकडे सर्वाधिक लक्ष भाजपचे असेल. काँग्रेस विरोधात भाजपने जाळे टाकायला सुरुवात केली आहे. भाजपच्या IT विभागाचे प्रमुख अमित मालवीय यांनी हिंदुत्वावरून राहुल गांधींवरती हल्लाबोल केला. यातून भाजपच्या ट्रोल आर्मीला संदेश दिला गेला आहे. त्यामुळे हिंदुत्वावरून भाजप आणि काँग्रेसमधील संघर्ष तीव्र झालेला असेल. लोकसभेतच नव्हे तर गुजरातमध्ये जाऊन राहुल गांधींनी आम्ही तुम्हाला इथेही पराभूत करू असे थेट आव्हान दिले आहे. भाजपच्या गुजरातमधील बालेकिल्ल्याला तडे गेले तर भाजपच्या हिंदुत्वालाही तडा गेला असे मानता येईल. हिंदू धर्मावर फक्त भाजपची मक्तेदारी नाही. भाजपचे हिंदुत्व हीच हिंदू धर्माची एकमेव व्याख्या नव्हे. काँग्रेसच नव्हे तर इंडिया आघाडीतील घटक पक्षातील अनेक पक्षातील नेते कार्यकर्ते हिंदू आहेत. इंडिया आघाडीला नेते मते देणारे हिंदूच आहेत. त्यामध्ये दलित ओबीसी आले. भाजपचे हिंदुत्व दलितांवर अन्याय करणारे आहे, संविधान बदलून हक्क हिरवणारे आहे, राम मंदिराच्या नावाखाली लोकांची जमीन हडपणारे आहे, ते इतर धर्माविरोधात हिंसा घडवणारे आहे, अशी व्यापक मांडणी काँग्रेसने केली आहे. हाच राहुल गांधींच्या भाषणामध्ये भाजपच्या हिंदुत्वाविरोधाचा मुख्य आधार होता. पण काँग्रेससाठी हिंदुत्वाचा मुद्दा दुधारी तलवारीसारखा असेल. काँग्रेस हा हिंदूंचा पर्यायी पक्ष होऊ पाहत आहे असा गैरसमज मुस्लिम व अन्य धर्मातील लोकांनी करून घेतला तर ते काँग्रेसला मतदान करण्याबाबत फेरविचार करू शकतील. संविधानाचा आग्रह धरल्यामुळे दलित व ओबीसी काँग्रेससोबत आले, पण हिंदुत्वाच्या मुद्द्यामुळे काँग्रेसने संविधानाचा मुद्दा सोडून दिला.
व दलित ओबीसींना काँग्रेस आपले काहीच भले करू शकत नाही असे वाटले तर ते पुन्हा भाजपकडे वळण्याचा हा धोका काँग्रेसला असेल. भाजपच्या हिंदुत्वाला विरोध करताना काँग्रेस सौम्य हिंदुत्वाच्या मार्गाने पुढे गेला तर भाजप आणि काँग्रेसमध्ये फरक काय असा प्रश्न दलित, ओबीसी आणि अल्पसंख्याक मतदार विचारू शकतील. त्यावर काँग्रेसची रणनीती काय असेल हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. राहुल गांधी आणि काँग्रेस यांनी हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन हिंदुत्वाच्या बाजूने बोलायला लोकसभेत आणि बाहेर देखील BJP विरोधात प्रचार सुरू केला आहे. परंतु हा हिंदुत्वाचा मुद्दा नक्की कोणाला फायद्याचा ठरेल? काँग्रेस आणि राहुल गांधी हे ह्या पंचवार्षिक निवडणुकीनंतर भाजपला पुरून उरतील का? याबद्दल श्रोत्यांना तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. आपल्या rokhthok marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास तो व्हिडिओ शेअर करा आणि जे बेल आयकॉन दिसतंय ते प्रेस करा, त्यामुळे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.